हिंगोली साखरा तळणी राज्य रस्त्याचे भूमिपूजन, ग्रामीण भागाला मिळणार बाजारपेठेची संधी. साखरा ते तळणी या राज्यमार्गाच्या रस्त्याचे भूमिपूजन बांधकाम मंत्री सुरेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विधान परिषद सभापती राम शिंदे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या प्रयत्नांतून या महत्त्वाच्या रस्त्यासाठी दोनशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ग्रामीण भागाच्या विकासात या रस्त्यामुळे मोठा टप्पा गाठला जाणार असल्याचे यावेळी बोलताना राम शिंदे यांनी सांगितले. दर्जेदार रस्ता झाल्यामुळे शेतकऱ्यांना बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. वाहतुकीच्या सुधारलेल्या सुविधांमुळे दूध, भाजीपाला आणि इतर कृषी उत्पादकांना थेट बाजारपेठांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळणार आहे, असे भोसले म्हणाले. या कार्यक्रमाला माजी आमदार गजानन घुगे, माजी आमदार रामराव वडकुते, माजी नगराध्यक्ष बाबूराव बांगर, भाजपचे पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.